नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल बघितलाच असेल, न किसता वेळेची बचत करून तरीसुद्धा परफेक्ट असा स्मॅश होऊन आणि शिजला जाणारा गाजरचा हलवा आपण इथे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. दरवेळेला आपल्याला गाजरचा हलवा बनवायचा असेल तर आपल्याला गाजर खिसाचं टेन्शन असतं किंवा त्याला तेवढा वेळ जास्त जातो. तर आज आपण इथे वेळेची बचत करून तसंच गाजर न किसता परफेक्ट असा गाजरचा हलवा बघणार आहोत आणि टेस्टसुद्धा खूप छान होते. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर सुरुवातीला मी 1 किलो एवढे गाजर घेतलेले आहेत. गाजर पहिले मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे सर्व गाजर आपल्याला सोलरच्या सहाय्याने व्यवस्थितपणे सोलून घ्यायचे आहेत. तर गाजर सोलरच्या सहाय्याने सर्व व्यवस्थितपणे सोलून घेऊया. तर येथे सर्व आपले गाजर सोलून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, त्याच्या पाठचे आणि पुढचे टोक हे आपल्याला सुरीच्या सहाय्याने कापून घ्यायचे आहेत. तर सर्व पाठचे आणि पुढचे टोक आपण कापून घेऊया. तर आता आपल्याला आपल्या मेन प्रोसेसकडे वळायचं आहे की ज्या प्रोसेसला आपल्याला गाजर खिसायची गरज नाही, आपल्या वेळेची सुद्धा बचत होणार आहे आणि मस्त असा गाजरचा हलवा इथे आपला तयार होणार आहे. आपण सोलून घेतलेले सर्व जे गाजर आहेत ते या कढईमध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. त्याचे दोन दोन काप करून घ्यायचे आहेत. जर मोठा असेल तर त्यातल्या त्यात थोडेसे मीडियम असे काप करून घ्यायचे आहेत आणि सर्व गाजर या कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. तसंच तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 ग्लास एवढं दूध घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण 1 ग्लास एवढं दूध घालून घेऊया. तसेच आता आपल्याला हे गाजर छानपैकी शिजेपर्यंत आपल्याला वाफेवर ठेवून द्यायचे आहेत. जवळपास 10 ते 20 मिनिटं आपल्याला याला मस्तपैकी स्टीम द्यायची आहे. तसेच मध्ये मध्ये आपल्याला बघून घ्यायचं आहे. आता तो तेवढा वेळ होईपर्यंत आपण येथे आपले ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे घालू शकता. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड जे काही असेल ते तुम्ही ह्या इथे वापरलेत तरी चालेल. ड्रायफ्रूटला गुलाबीसा रंग येईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. मनुके मी पाटून घालते कारण की ते लगेच शिजले जातात. आता फक्त आपल्याला 1 ते 2 मिनटं पुन्हा परतवून घ्यायचे आहेत ड्रायफ्रूट. तर सर्व तळलेले ड्रायफ्रूट आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व ड्रायफ्रूट प्लेटमध्ये काढल्यानंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये अर्धा ग्लास एवढं दूध ह्या पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. तर मी ह्या इथे पाव किलो खवा आणलेला तो सर्व ह्यामध्ये आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. खवा स्मॅश करता करता आपल्याला त्यासोबत ह्यामध्ये अर्धा कप एवढी साखरसुद्धा घालून घ्यायची आहे. तर अर्धा कप एवढी साखर ह्यामध्ये घालून घेऊया. आता आपण हे पावभाजीच्या स्मॅशरने सर्व स्मॅश करून घेणार आहोत आणि सर्व एकत्रित एकजीव करून घेणार आहोत. स्मॅशरच्या सहाय्याने सर्व एकत्रित एकजीव केल्यानंतर आपल्याला पळीच्या सहाय्याने पुन्हा हे सर्व व्यवस्थित असं आटवून घ्यायचं आहे. एकदम जास्तसुद्धा आटवायचं नाही आहे, फक्त साखर मेल्ट झाली पाहिजे आणि सर्व जो खवा आहे तो सगळीकडे व्यवस्थित एकत्रित एकजीव झाला पाहिजे. तर जवळपास आपली येथे साखर मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि खवासुद्धा मस्तपैकी एकत्रित एकजीव झालेला आहे.
आता या स्टेजला हे आपण एवढंच करून घेणार आहोत. आता येथे आपली गाजर ठेवून 10 मिनटं झालेली आहेत. आता हे गाजर आपल्याला सर्व टर्नआउट करून घ्यायचे आहेत, त्यामुळे सर्व गाजर सगळ्या ठिकाणाहून व्यवस्थित असे शिजले जातील, म्हणून सर्व गाजर पलटी करून घ्यायचे आहेत. गाजर पलटी झाल्यानंतर पुन्हा आपल्याला 10 मिनिटांनी हे चेक करायचे आहेत की याला व्यवस्थित वाफ आली की नाही. तर आपण ह्यावर आता झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवल्यानंतर आता इथे आपली 10 मिनिटं झालेली आहे, म्हणजे एकदम परफेक्ट 20 मिनिटांनंतर हे छान असे शिजले गेले आहेत. आता ह्याच वेळेला आपल्याला पावभाजीच्या स्मॅशरने हे सर्व गाजर व्यवस्थित असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर सर्व गाजर मस्तपैकी स्मॅश करून घेऊया. तर येथे आपले जवळपास सर्व मस्तपैकी गाजर स्मॅश करून झालेले आहेत. अजून छान असा गाजरचा हलवा मिळून येण्यासाठी आपण यावर अजून एक 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून घेणार आहोत. आणि 2 ते 3 मिनिटांनंतर पुन्हा आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि पावभाजीच्या स्मॅशरने पुन्हा एकदा सर्व गाजरचा हलवा स्मॅश करून घ्यायचा आहे की गाजरचा जो मधला भाग आहे ना तो थोडासा हार्ड असतो, मग तो सर्व व्यवस्थित मिळवण्यासाठी आपण पुन्हा एक 5 मिनिटं म्हणजेच 2 ते 3 मिनिटं ह्याला वाफ दिलेली आहे, म्हणजे सर्व गाजरचा हलवा हा सर्व ठिकाणाहून व्यवस्थित एकत्रित एकजीव होऊन जाईल.
असे करण्याचे कारण असे
आता येथे मी अर्धा कपापेक्षा थोडीशी कमी साखर घालून घेतलेली आहे आणि 1 ते 2 चमचे एवढे तूप घालून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. आणि तसंच आपण ऑलरेडी खव्यामध्ये सुद्धा अर्धा कप साखर घातलेली आहे, त्यामुळे मी येथे अर्ध्यापेक्षा थोडी कमी साखर घातलेली आहे. आता या स्टेजला काय करायचं आहे, आपण जो तयार करून घेतलेला खवा आहे तो सर्व ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर सर्व खवा ह्यामध्ये घालून घेऊया. तसेच तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. वाव, तर या स्टेजला आपला हलवा एकदम रिच आणि असा भारी दिसतोय. आता आपल्याला हे व्यवस्थित असं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यातला जो काही दुधाचा भाग आहे तो मस्तपैकी असा आटला जाईल. तर त्यासाठी आपण ह्याला मस्तपैकी आळवून घेऊया. खरंच किती झटपट आणि पटकन होणारी रेसिपी आहे की नाही. नाहीतर गाजरचा हलवा म्हटलं की ताट काढा, किसणी काढा, मग तो किसा, त्यामध्ये आपला टाईम वेस्ट होणार. तर आता दूध थोडंफार आटल्यानंतर आपण यामध्ये वेलची पूड घालून घेऊया आणि आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतलेले ते सुद्धा सर्व यामध्ये घालून घेऊया. पुन्हा सर्व हलवा एकत्रित एकजीव करून घेऊया, त्यामुळे वेलचीचा फ्लेवर आणि सर्व ड्रायफ्रूट सगळ्या ठिकाणी व्यवस्थित एकत्रित होऊन जातील. वाव, it's so yummy आणि खरंच खूपच छान झालेला आहे हलवा. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे वेळेची बचत करून तसेच ना खिसायची झंझट ना भांड्यांचा पसारा अशा प्रकारे गाजरचा हलवा नक्कीच ट्राय करा. या ठिकाणी तुमच्याकडे जर खवा नसेल तर तुम्ही यामध्ये दुधाचे प्रमाण वाढवू शकता किंवा मिल्क पावडरसुद्धा घालू शकता. त्यामुळे आपल्या गाजरच्या हलव्याला मस्तपैकी असा एक रिचनेस येतो आणि गाजरचा हलवा खूप टेस्टी आणि यम्मी असा तयार होतो. तर येथे आपला परफेक्ट असा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया.
डिश सर्व करून घेतल्यानंतर आपण यावर बारीक चिरलेले पिस्ता घालून घेऊया, त्यामुळे आपला गाजरचा हलवा अजून अट्रॅक्टिव्ह आणि ऑसम दिसेल. तर तुम्हाला ही आजची न किसता गाजरचा हलवा बनवायची रेसिपी कशी वाटली असेल हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत याची लिंक शेअर करा. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.